Ayodhya रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शिरा गुळाचा वापर करून. हे एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, हे खोबर खीस आहे, ही जायफळ पावडर आहे. सुरुवातीला मी एक वाटी रव्याला तीन वाटी पाणी गरम करणार आहे. आता मी रवा भाजण्यासाठी तूप टाकत आहे. तुपामध्ये अगदी छान असा रवा हा मी आता भाजून घेणार आहे. हा आपला रवा बघा असा अगदी खमंग भाजलेला, याचा सुगंध येत आहे. सुगंध आल्यानंतर समजायचं की आपला रवा असा छान भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत गरम केलेलं. हे बघा छान आपला असा हा रवा फुललेला आहे. पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे आणि गुळाचा शिरा हा खायला खूप चवीला असा एकदम छान लागतो. तुम्ही पण असा हा शिरा नक्कीच करून बघा, खायला अगदी अप्रतिम असा लागणारा हा शिरा आहे. साखरेचा शिरा आपण नेहमीच करतो, पण गुळाचा तुम्ही करून बघा. त्याच्यामध्ये मी आणखी एक चमच तूप टाकलेला आहे. त्याच्यामध्ये मी हा एक वाटी गूळ टाकून घेणार आहे. बरोबरला बरोबरच प्रमाण टाकायचं. एक वाटी रव्याला एक वाटी मी गूळ टाकणार आहे. व्यवस्थित गोड असा होऊ शकतो शिरा. मी ह्याच्यामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ टाकणार आहे. आणि आपल्याला खोबर खीस टाकून घ्यायचं आहे. हे जायफळ पावडर टाकायचे, त्याच्यामुळं सुगंध अगदी छान येतो शिऱ्याला. हा बघा आपला शिरा खाण्यासाठी आता तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही शिरा करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.